नमस्कार. मकर संक्रांतीच्या वाणाकरता आज काही मोत्याचे फुलं, लोकरीची Design अशी दाखवते आहे. संक्रांत म्हणली की हळदी कुंकू आलं आणि हळदी कुंकू आलं की मग त्याच्याकरता निरनिराळे प्रकार काही ना काहीतरी पाहिजे असतात, म्हणून हे मोत्याचं कमळ फूल तयार केलेलं आहे निरनिराळ्या कलरमध्ये. एक कमळ फूल देता येतं. तसेच मोत्याचे फुलं देता येतात. मोत्याचे फुलं केले तयार, निरनिराळ्या कलरमध्ये आहेत. फुलं पण साईज चांगली मोठी आहे. एक फूल देऊ शकता. तसेच लोकरीचा गजरा आजकाल खूप फॅशन आहे की मुली हातामध्ये पण घालतात. हा लोकरीचा आहे, वॉशेबल आहे, धुवून परत वापरता येतो खराब झाला तरी. याच्यामध्ये व्हाईट, पिंक आणि रेड आणि व्हाईट मिक्स असं पण तयार केलेलं आहे. आत रबर आहे, त्या कारणाने तुम्ही किती प्रमाणामध्ये ओढू शकता. त्याचं परत तुम्हाला डबलही करता येतं. आणि मोगऱ्याच्या कळ्या जशा असतात तशा कळ्याप्रमाणे ते दिसतं. याच्यानंतर हेअर क्लिप तयार केलेली आहे. हिला लोकरीची फुलं लावलेली आहेत. आजकाल बाजारामध्ये हेअर क्लिप हे खूप प्रमाणात मिळतात. तीन वेगवेगळ्या कलरमध्ये केलेत.
विरुद्ध साईडला फुलं लावलेले आहेत. केसांमध्ये छानपैकी दिसतात. हे फुलं निघत नाहीत कारण हे पॅक केलेले आहेत. तसं हे पण खराब होत नाही. लोकर असल्या कारणामुळे हे मळालं, खराब झालं, धुतलं की स्वच्छ होतं. ऑर्डरप्रमाणे मोत्याची फुलं किंवा कमळ फुलं तयार करून मिळतील. गजरा पाहिजे असेल तर गजराही तयार करून मिळेल. क्लिपा पाहिजे असतील तर क्लिपाही तयार करून मिळतील. वाण द्यायला छान आणि सुंदर दिसतं आणि काहीतरी वेगळं दिल्याचं तेही समाधान नसतं.